देशभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या राजस्थान राज्यातील अजमेर इथं आयोजित उर्स उत्सवाकरता दक्षिण मध्य रेल्वेनं हैदराबाद आणि काचीगुडा इथून अजमेर जंक्शनकरता दोन विशेष रेल्वेगाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या दोन्ही गाड्यांना akola इथं थांबा देण्यात आला आहे.
दक्षिण मध्य रेल्वेकडून मिळालेल्या माहितीनुसार हैदराबाद अजमेर विशेष गाडी सोमवार 15 जानेवारी रोजी हैदराबाद इथून 3 वाजता रवाना होऊन बुधवारी 17 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजता अजमेर स्थानकावर पोहोचणार आहे. ही गाडी मंगळवारी म्हणजे 16 जानेवारी रोजी 3 वाजून 5 मिनिटांनी akola स्थानकावर पोहोचेल. तर परतीच्या प्रवासात अजमेर हैदराबाद विशेष गाडी शनिवारी म्हणजे 20 जानेवारी रोजी अजमेर इथून 5:30ला सुटेल. तर रविवारी म्हणजे 21 जानेवारी रोजी हैदराबाद इथं 3 वाजून 30 मिनिटांनी पोहोचेल. तर ही गाडी akola इथं 3 वाजून 20 वाजता येणार आहे.